सुटला. नऊ सुटला. नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत झाली. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावली गाडी फिरंगाई प्रसन्न शांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ संतोष शेठ साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या छोट्याचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा दशम हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव संतोष शेठ साळुंके, त्याचबरोबर स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षोले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि डावीला पाहिला अमर शेठ जगताप अजित शेठ जगताप कारुंडे अमर जाधव सोनगाव आणि अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पळाला.
गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनल आठ सुटला आणि आठचा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्याला दुसऱ्याला बाद केला. लाभ मात्र तिसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पर्याल बकासूर बोलतोय, आड्याला हरण्या बोलतोय, इकडे आड्याला बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पर्याल बकासूर आणि चिका अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशा गाड्या पळाला पड्याला कडेला पळाला दिवाण आणि तेजा मध्ये पळा बकासूर आणि चिक्या आणि इकडे आड्याला पळा हरण्या आणि सर्जा. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं त्यानं निकाल घेतला.
सेमी फायनल नऊ लावून घ्या हो झेंडा पंच.
सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी तिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव संतोष साळुंके सुसगाव या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
हा गट क्रमांक सेमी सात जो पाहिला त्याचा ड्रोन पाहिजे. ड्रोन शूटिंग वाले आपण या ठिकाणी यायचं आहे. सेमी फायनल आठ मध्ये सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. डावीला पाहिला नाथ साहेब.
सुटला सुटला हिंद केसरी जुना बैल पुन्हा मैदान आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होते एक नंबरचा मानकरी?
सुंदर अशा गाड्या पोहोचल्यात. पलीकडे मथुर अलीकडे बक्या पोहतोय.
आणि इकडे
काठाखी.
नाव घेतो आता हा.
बैलगाडा शर्यत.
Suresh, Suresh.